नमस्कार मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. शेअर बाजारात महाघोटाळा, Rahul Gandhi ंचा मोदी शहांवर गंभीर आरोप, जेपीसी नेमून चौकशीची मागणी, किरकोळ गुंतवणूकदारांचा पैसा बुडाला. सरकार स्थापनेचा मुहूर्त ठरला, NDA सरकारचा शपथ सोहळा रविवारी होण्याची शक्यता. खातेवाटपावर खलबते, प्रमुख मंत्रालयांसाठी मित्रपक्ष आग्रही. तर तेदपची आंध्राला विशेष दर्जाची, तर जदयूची अग्निपथच्या समीक्षेची मागणी. पाठिंब्याच्या मोबदल्यात जदयूचे भाजपवर दबावाचे राजकारण, अग्निपथ योजना मागे घ्या, समान नागरी कायद्यावर पुनर्विचार करा. NDAतील घटक पक्षांना हवी आहेत लोकसभाध्यक्षपदासह मलईदार खाती, मोदींची होणार संसदीय पक्षनेतेपदी निवड. 280 खासदार प्रथमच लोकसभेत, माजी मुख्यमंत्री, सेलिब्रिटी, राजकीय कार्यकर्ता, माजी न्यायमूर्तींसह अनेकांचा समावेश. अरुण गोविल, चंद्रशेखर आझाद लोकसभेत, राजघराण्यातील छत्रपती शाहू महाराज, मनोरंजन विश्वातून कंगना रनौत आणि सुरेश गोपी. भाजपात महासर्जरी, फेरबदलाचे संकेत, देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे शहांना भेटले, विधानसभेसाठी वाढला ताण. अजित पवारांच्या बैठकीला 4 आमदारांची दांडी, विधानसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित करा, ajit pawar राज्य मंत्रिमंडळ विस्ताराची मागणी. पवारांच्या बालेकिल्ल्यात पहिल्यांदाच कमळ, हारत चाललेली बाजी जिंकत उदयनराजे बाजीगर, तर भाजपने रचला इतिहास. लोकसभेत निवडून आले 46% गुन्हेगार आणि 93% कोट्याधीश, प्रत्येक खासदाराकडे आहे सरासरी 46.34 कोटींची संपत्ती. महायुतीचा पराभव करणार नाना पटोले यांची लाडू तुला, तर विधानसभेसाठी विजयाची रणनीती महाआघाडी आखणार. जम्मू काश्मीर आणि लडाखमध्ये भाजपाची रणनीती फसली, 6व्या शेड्यूलचे आश्वासन पूर्ण न केल्यामुळे भाजपला फटका. congress विधानसभेत 150 जागा लढवणार, नाना पटोले यांचं लोकसभेतील घवघवीत यशानंतर पक्षाचे वजन वाढले. तळ कोकणात मान्सूनची धडक, आज उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात मुसळधार, तर मुंबईतही बरसणार पाऊस. पुतीन यांची पश्चिमेकडील देशांना धमकी, युक्रेनला मदत करणारे देश टप्प्यात येतील अशा ठिकाणी क्षेपणास्त्रे तैनात करणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.